ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राहूल आवाडे यांच्यासाठी वाळवा शिराळ्यात चाचपणी सुरू. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहूल आवाडे यांनी निवडणूक लढवली तर नेमकं काय होऊ शकेल, त्यांना पाठिंबा किती आहे आणि आपण पाठिंबा देऊ शकतो का, अशा स्वरूपाचा सर्वे वाळवा आणि शिराळा या दोन तालुक्यात गुरुवारी सुरू झाला.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील वाळवा आणि शिराळा या दोन मतदारसंघातील आजी माजी सरपंच, सदस्य, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, गणेश मंडळ, दुर्गामाता मंडळ पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, बचत गट प्रमुख, वीटभट्टी, सेंटरिंग बांधकाम संघटना पदाधिकारी, भाजीपाला विक्री संघटना पदाधिकारी व शेतमजूर संघटना यांच्याशी थेट संवाद आणि संपर्क शिवाय वेगवेगळ्या पक्षातील असंतुष्टांना संवाद साधला जात असल्याचं चित्र गुरुवारी समोर आलं. एकाच वेळी मोठ्या घटकांना मोठ्या प्रमाणात संवाद साधला जात असल्यानं राहूल आवाडे अपक्ष राहणार की कुणाचा पाठिंबा मिळून निवडणूक लढवणार याची चर्चा सुरू झाली आहे. एक साखर कारखाना आणि दूध संघ या परिसरात बैठकीचा राबता वाढला आहे असंही दिसून येतं. आवाडे यांची ताकद इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळ मतदारसंघात निर्णायक आहे. भाजपापेक्षा पंचावन्न ते बासष्ट हजार मतं इचलकरंजी मतदारसंघात अधिक मिळवली होती. याचबरोबर सकाळी ठरलं, दुपारी अर्ज भरला आणि विधानसभेला आवाडे समर्थकांनी अठ्ठावीस हजार मतं घेतली. शिरोळ तालुक्यात केडीसीची सहा मतं, गोकुळची अकरा, जव्हार व अन्य सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं मोठं जाळ इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळातील ताकद शिवाय कारखानदारांनी दिलेल्या मदतीचा शब्द यामुळे राहुल राहूल आवाडे हे कोणता निर्णय घेतात हे पाहावं लागेल. महानकार्य न्यूजसाठी विद्या पटवर्धन.